इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की पहिला मोठा सण येतो तो, तो म्हणजे मकर संक्रांतीचा तर हा सण हळदी कुंकू तिळगुळ देऊन तसेच पतंग उडून आपल्याकडे साजरा केला जातो त्याचप्रमाणे या दिवशी सुगड सुद्धा तितकेच महत्त्व आहे या दिवसात शेतामध्ये जी पिके निघतात ती सर्व मातीच्या घटामध्ये भरून त्याची पूजा केली जाते तर यालाच आपण सुगड पूजन म्हणतो काही ठिकाणी याला सुगड किंवा खणसुद्धा म्हणतात तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन किंवा खानाची पूजा अगदी पारंपरिक पद्धतीने कशी करायची हे दाखवणार आहे त्याचबरोबर ही पूजा कधी करायची आहे पूजन कसं करायचं आहे दुसऱ्या दिवशी या पु सुगडांचं काय करायचं आहे तर या दिवशी आपण विडे घेतो तर ते विडे कोणी आणि कसे घ्यावेत वान विडे घेताना काय म्हणावे तसेच या दिवशी गर्भवती स्त्रियांनी सुगड पूजा करावी का तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा त्याआधी आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटा आहे तीसुद्धा प्रेस करा चला तर आजच्या व्हिडिओला मग लगेचच सुरुवात करूयात श्री स्वामी समर्थ नमस्कार मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते भारतीय संस्कृती परंपरामध्ये सण उत्सव व्रतवैकल्य यांना अनन्य साधारण महत्त्व आहे इंग्रजी नऊ वर्ष सुरू झालं की पहिला मोठा सण येतो तो, तो म्हणजे मकर संक्रांतीचा संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असे म्हटले जाते मकर संक्रांतीचे सांस्कृतिकदृष्ट्या वेगळेच महत्त्व आहे आपापसातील आप भांडणं हेवे दावे नात्यात निर्माण होणारी कटुता तिळगुळ्याच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देत असतो आपल्याकडे साजरे केले जाणारे सण वार उत्सव व्रतवैकल्य यांना धार्मिक सांस्कृतिक यांच्यासह शास्त्रीयदृष्ट्याही तेवढेच महत्त्व आहे तसेच यावेळी घेतले जाणाऱ्या आहारामध्ये शास्त्रीय आधार असल्याचे आपल्याला पाहायला मिळते मकर संक्रांतीला विशेष करून सुगड पूजन केले जाते तर सर्वात प्रथम पाहूया सुगड म्हणजे काय मकर संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे पण त्यांना सुगड का म्हणतात वास्तविक पाहता सुगड हा शब्द अपभ्रंश होऊन आला आहे सुघट या शब्दाचा तो अपभ्रंश होय सुगट म्हणजे सुगटीत असा घड गड़, या घडात शेतात भरलेले नवे धान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे लहान सुगड देवा देवघरात मांडून त्याची पूजा केली जाते धनधान्याचे प्रतीक म्हणून त्यात विविध साहित्य भरले जाते मकर संक्रांतीच्या दिवशी या सुगडामध्ये शेतात जे धनधान्य पिकलं जातं म्हणजेच गव्हाच्या ओंब्या ऊस बोरे गाजर जे काही आपल्या शेतामध्ये भरलेलं असतं तर हे सर्व या सुगडामध्ये भरून आपण त्याची या दिवशी पूजा करत असतो मकर संक्रांतीचा सण आपल्याकडे तीन दिवस साजरा करण्यात येतो पहिला दिवस भोगी दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रात अशा तीन दिवस आपल्याकडे हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो तर यावर्षी भोगी ही चौदा तारखे चौदा जानेवारीला साजरी करण्यात येईल मकर संक्रांत पंधरा जानेवारीला साजरी करण्यात येईल आणि सोळा जानेवारीला ही किंक्रांत साजरी करण्यात येईल मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला स्वच्छ पाण्याने आंघोळ करायचे त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायचे महिलांनी विशेष करून भोगीच्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करायची आहे मकर संक्रांती दिवशी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला दारासमोर अशी छानशी रांगोळी काढायची आहे त्यानंतर सूर्यदेवाला आपल्याला या दिवशी अर्घ द्यायचं असतं कारण अर्घ देण्याला खूप महत्त्व आहे या दिवशी तुम्ही आवर्जून हे करा कारण या दिवशी पाण्यामध्ये तीळ टाकून सूर्यदेवाला आपल्याला अर्घ द्यायचा आहे तसेच तुळशी मातेला पाणी घालायचं आहे तर हे सर्व आपल्याला या दिवशी करायचं आहे त्यानंतर आपल्याला सुगड पूजन करायचं आहे या दिवशी मार्केटमध्ये असे काळ्या किंवा तांबड्या रंगाचे सुगड अवेलेबल असतात तर तुम्ही ते भोगीच्या आदल्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशी तुम्ही हे प विकत आणायचे आहेत तर आणताना व्यवस्थित बघून आणायचे आहेत का आमच्याकडे पाच सुगड पुजण्याची पद्धत आहे का काही ठिकाणी ही दोन सुगड पुजण्याची पद्धत असते तर ते सुगड आणल्यानंतर तुम्ही व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत तर हे माझे असे सुगड स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि सुकलेले पण आहेत तर आता आपण याची पूजा करून घेऊया त्याआधी माझी पूजेसाठी लागणारं साहित्य आपण मी सर्व जमा केलेलं आहे तर ते पण तुम्हाला मी दाखवते कारण ज्या त्याच दिवशी आपण सर्व जमा केलं तर सगळी धावपळ होते त्यामुळे तुम्हाला सर्व हे अगोदरच जमा करून घ्यायचं आहे तर मी जे आपल्या शेतामध्ये पिकतं ते सर्व ऊस बोरे पावटा भुईमुगाच्या शेंगा गाजर वटाणा हरभऱ्याचे घाटे ऊसाचे तुकडे घेतलेत ओंब्या घेतल्यात जेवढं आपल्याकडे साहित्य अवेलेबल असेल आपल्याकडे तेवढं सगळं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याचीच आपल्याला पूजा करायची आहे तर चला मग आता आपण पूजा करून घेऊयात पूजा करताना सुगड पूजा करताना सर्वात प्रथम तुम्हाला पूजेची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे त्याच्यावरती थोडी रांगोळी काढायची आहे नंतर चौरंग किंवा पाठ तुम्ही ठेवू शकता त्याच्यावरती एक लाल कपडा अंतरायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे थोडेसे त्या दिव्याच्या खाली थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत कारण असं म्हटलं जातं की आपण जी काही पूजा केलेली आहे ती दिव्याच्या मार्फत देवापर्यंत पोचवण्याचं काम हा दिवा करत असतो त्यामुळे दीप प्रज्वलन सर्वात प्रथम आपण कोणतीही पूजा करत असताना करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे कारण गणपती बाप्पाची पण सुरुवातीलाच आपण पूजा करत असतो तर तुम्ही गणपती असाल तुमच्याकडे तर गणपतीची पूजा करू शकता किंवा मग सुपारीची पूजा केली तरीही चालेल तर अशा पद्धतीने मी गणपतीची आणि दिव्याची पूजा करून घेतल्यानंतर धूपदीप दाखवून घ्यायचं आहे हळद कुंकू फुलं व्हायचे आहेत आणि त्यानंतर सुगड ठेवण्यासाठी अशा तांदळाच्या पाच राशी मांडून घ्यायच्या आहेत कारण मा आमच्याकडे पाच सुगड्यांची पूजा केली जाते तर त्याच्यावर मी हळद कुंकू टाकून पाच सुगड पूजण्यासाठी पाच राशी मांडलेले आहेत तसेच हे जे सुगड आणलेले आहेत त्या सुगडांना हळदी कुंकवाचे नाम लावायचे आहेत हळद आणि कुंकू याचे नाम लावून घ्यायचे आहेत आपल्याला पूर्ण सुगडाला चार चार पाच बाजूनी असे मीर दाखवल्याप्रमाणे तसे आपल्याला हळदी कुंकवाचे नाम पूर्ण लावून घ्यायचे आहेत तुमच्याकडे पद्धत असेल की सुगडाला सुगडाच्या गळ्याला ज्या वरती भागाला लाल किंवा पांढऱ्या कलरचा धागा बांधला जातो तर आमच्याकडे तसं बांधत नाहीत तुमच्याकडे बांधत असतील तर तुम्ही नक्की बांधा तर माझ्याकडे बांधत नाहीत पूर्ण सर्व सुगड हे ठेवून घ्यायचे आहेत सर्व सुगड ठेवून घेतल्यानंतर सर्वांना हळदी कुंकू लावून घेतलेला आहे तर त्या सर्वात प्रथम त्याच्यामध्ये तीळ आणि तांदूळ आपल्याला टाकून घ्यायचे आहेत या सुगडांमध्ये आणि त्यानंतर जे आपल्याकडं वान अवेलेबल आहे जे आपण शेतामधलं जे पूर्ण सगळं जमा केलेलं आहे ते सर्व एक एक करून त्याच्यामध्ये वटाणा पावटा घेवडा किंवा ऊस ऊस बोरं हे सर्व जे साहित्य आहे आपल्याकडे ते सर्व त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे त्यानंतर प्रत्येक सुगडाला आपल्याला फुलं अर्पण करायची आहे तसेच धूप दीप दाखवून घ्यायचं आहे आणि नैवेद्यासाठी तुम्ही तिळगुळ तिळगुळाच्या वड्या जे काही तुम्ही बनवलेलं आहे पुरणपोळी वगैरे तो नैवेद्य सुगडांना दाखवायचा आहे आणि त्यांना नंतर शेवटीला प्रार्थना करायची आहे की माझ्या कुटुंबातील सर्वांना सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर लाभू दे असं म्हणून सुगडांना नमस्कार करायचा आहे सुगड पूजन झाल्यानंतर भोगी दिवशी किंवा संक्रांती दिवशी हे या दोन्ही दिवशी आमच्याकडे सुगड हे असे झाकून ठेवले जातात वान आपलं वान उघडं करायचं नाही असं म्हटलं जातं आपली ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला हे सर्व सुगड एका कोऱ्याने नवीन कपड्याने किंवा ब्लाऊज पीसने झाकून ठेवायचे असतात तर आमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्हाला मी इथं सांगत आहेत म्हणजेच आपलं वान उघडं पडू द्यायचं नसतं झाकून ठेवायचं असतं असं त्यामागचं कारण आहे तर या ठिकाणी असे मी सुगड सर्व झाकून ठेवले आहेत आणि आमच्याकडे भोगीच्या दिवशी सुगड पूजन पूजनसुद्धा करतात दिवसभर ते सुगड झाकून ठेवतात आणि संक्रांतीच्या दिवशी मग त्यातील आपल्याला एक सुगड असा पदर लावून उचलायचा आहे स संक्रांतीच्या दिवशीसुद्धा त्या सुगडांची पूजा करायची आहे त्यात वान भरायचा आहे आणि मग ओसायला जाताना आपल्याला त्यातील एक सुगड सोबत घेऊन जायचं आहे मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये आणि सुगड उचलताना हा सुगड पदर लावून उचलायचा आहे आणि तो घेऊन जाताना सुद्धा आपल्याला झाकून घ्यायचा आहे आपल्याकडे रुमाल असतात तर त्याने किंवा साडीच्या पदरामध्ये झाकून घेऊन जायचं आहे मंदिरामध्ये ओसायला जाण्याआधी आपल्या घरातील देवाला ओसायचा आहे त्यानंतर तुळशी मातेला ओसायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्ही मंदिरामध्ये जायचं आहे सुगड पूजन झाल्यानंतर काही जणांकडे विडे घेण्याची पद्धत असते तर काही जणांकडे दोन पाचचा विडा असतो किंवा काही जणांकडे पंचवीसचा विडा असतो तर पाचचा ज्यांच्याकडे विडा असतो त्याच्यामध्ये प्रत्येकी हा एक एक वस्तू असतात वस्त वस्त म्हणजे एक सुपारी एक विलायची एक लवंग एक बदाम एक हळकून एक खारीक आणि एक खोबऱ्याची वाटी असं असतं आणि पंचवीसच्या विड्यामध्ये ह्या सर्व वस्तू ह्या पाच असतात म्हणजे खाऊची पानं पाच सुपारी पाच हळकुंड पाच खारीक पाच लवंग पाच विलायची पाच अशा सर्व ह्या वस्तू गोष्टी पाच पाच असतात मी दाखवल्याप्रमाणे हळद आणि कुंकूचे पुढे पण दिले जातात असे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे विडे मांडून घ्यायचे आहेत तर तुम्ही तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे विडे म्हणजे कधी कोणापासून घ्यायचे तर हे हा विडा कोणीतरी आपल्याला अगोदर द्यावा लागतो मग हा विडा घेतल्यानंतर पहिल्या वर्षी तुम्ही त्यांच्याकडून हा पाचचा विडा घेतला किंवा पंचवीसचा विडा घ्याल तर त्यांच्याकडून घेतल्यानंतर पुढच्या वर्षी तो तुम्हाला रिटर्न त्यांना द्यायचा असतो तर तु। मग एक हा देवाला पुढच्या वर्षी देताना तुम्ही एक जेनी तुम्हाला दिला आहे तिला एक वापस द्यायचा असतो आणि एक देवाला ठेवायचा असतो आणि तीन इतर सुवासिनींना द्यायचे असतात आणि त्याच्या पुढच्या वर्षीपासून म्हणजेच तुम्ही यावर्षी कोणाकडून तरी विड्या घेतला आहे त्याच्या पुढच्या वर्षी तुम्ही रिटर्न करणार आणि त्याच्या पुढच्या वर्षीपासून ही विड्याची पद्धत तुम्हाला कंटिन्यू ठेवायची आहे आणि त्याचं पूजन करायचं आहे तर हे विडे घेताना पाच सुवासनीला बोलवायचं आहे आणि ह्याचं पूजन करायचं आहे आणि प्रत्येक विडा हा पाच सुवासनीकडून उचलून घ्यायचा आहे आणि घ्यायचा आहे आणि त्या सुवासनी जी सुवासीन पाच सुवासिन असतील तर त्यांच्याकडनं हा आपल्या स्वतःच्या पदरात घ्यायचा आहे आणि त्या पदरात घेताना काहीतरी म्हणतात म्हणजे सीतेचा व्यवसाय रामान चा जन्म जन्म आला नगरात घ्या पदरात घेती राणी कोणाची असं समोरची सुवासिनी तुम्हाला बोलणार मग तुम्ही तो व्यवसाय स्वतःच्या पदरात पतीचं आपल्या नवऱ्याचं किंवा पतीचं नाव घेऊन आपण हा व्यवसा म्हणजे हा विडा आपल्याला हे जे पाच विडे आहेत ते सुवासिनीकडून आपल्या पदरात घ्यायचे असतात सुगड पूजन झाल्यानंतर आणि विड्याचं पूजन झाल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला तुळशी मातेला वसून घ्यायचं आहे तर तुळशी मातेला वसून झाल्यानंतर मग आपल्याला यातील एक सुगड घेऊन मंदिरात जायचं आहे आणि मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जायचं आहे आपल्याला आणि तिथे मग रुक्मिणीला ओसायचं आहे विठ्ठलाला ओसायचं आहे काहीजण शक्य असल्यास आळंदीला जातात देहूला जातात पंढरपूरला जातात नसेल तर मग आपल्या गावामध्ये किंवा शेजारी शहरात राहत असाल तर कुठेतरी विठ्ठल रुक्मिणी मंदिर असतं तर तिथे जाऊन विठ्ठल मंदिरात विठ्ठल रुक्मिणीला ओवसलं जातं त्यानंतर सुवासनीला पाच सात सुवासनींना असं हळदी कुंकू करून त्यांना जे आपलं जे वान आपण तयार केलेलं आहे ते त्यांच्या ओटीमध्ये दिलं जातं आणि ते ओटीतमध्ये दे वाण देताना असं म्हटलं जातं सीतेचा ओसा रामाचा ओसा जन्मजन्मी ओसा आला नगरात घ्या पदरात असं म्हणून त्यांच्या पदरामध्ये ते ओसा द्यायचा असतो आणि हे हळदी कुंकू देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणायचं असतं तिथून घरी आल्यानंतर मग पुन्हा जे आपण विडे बनवले आहेत ते पा पाच बायकांना बोलून घेऊन घरी ते पाच विडे हे आपल्या पदरामध्ये घ्यायचे असतात असं आमच्याकडे हे सुगड पूजन किंवा मकर संक्रांतीचा दिवस असतो शक्य झाल्यास तुम्हाला या दिवशी हळदी कुंकूसुद्धा करू शकता किंवा मग किंक्रांती दिवशी सुद्धा तुम्ही हळदी कुंकू करू शकता तर अशा पद्धतीने हे माझं या दिवशीचं सुगड पूजन मी तुम्हाला पूजा माझी दाखवलेली आहे तर बऱ्याच बायकांना म्हणजेच गर्भवती ज्या स्त्री असतात प्रेग्नेंट बायका असतात त्यांना प्रश्न असतो की सु सुगडपूजन करावं की नाही तर त्यांनी अवश्य करावं ज्यांच्या ज्यांना सातवा महिना अजून लागलेला नाही तर त्या अवश्य सुगडपूजा करू शकता असे सुतक असल्यास तुम्ही सुगडपूजन करायची नाही किंवा मकर संक्रांत साजरी करायची नाही सुतक फिटल्यानंतर तुम्ही रथसप्तमीला साजरी करू शकता तसेच ज्या मासिक पाळी आल्यानंतरसुद्धा तुम्हाला सुगडपूजा करायची नाही रथसप्तमीला तुम्हाला ही पूजा करायची आहे थुडांची तसेच हे सर्व झाल्यानंतर हे पूजा जे जे साहित्य असतं तर हे सुगड किंवा जे खारी खोबरं म्हणा किंवा जे खा शेतातील धनधान्य आहे तर हे सर्वांचं काय करायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हे सर्व जे खाण्यायोग्य आहे तुम्हाला ते तुम्ही खाऊ शकता किंवा मग गाईला वगैरे तुम्ही घास त्याच्यातला घालू शकता जे खाण्यालायक आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता आणि तसेच व जे पान सुपारी वगैरे आहे ते तुम्ही तुमच्या जेवणामध्ये वगैरे यूज करू शकता त्याचा वापर करू शकता आणि राहिला प्रश्न हा सुगडांचं काय करायचं हा प्रश्न तुम्हाला पण पडलेला असेल तर हे सुगड तुम्ही त्याच्यामध्ये एखादा छोटासा रोपटं लावू शकता किंवा पक्ष्यांसाठी तुम्ही गॅलरीमध्ये किंवा कुठेतरी पाणी पाणी ठेवू शकता त्याच्यामध्ये किंवा मग पहिले ज्या पहिल्या काळामध्ये माझी आजी आज वगैरे असायची ती मोठे मोठे सुगड घेऊन यायचे आणि ते उतरंडीला लावायचे तर आता तसं न करता एकच छोट्या छोट्या सुगडा आपल्याला मार्केटमध्ये मिळतात तर हे छोट्या छोट्या सुगडांचा वापर तुम्ही पक्ष्यांना पाणी देण्यासाठी किंवा ह्या मडक्यामध्ये असं छान दही पण लागलं ला जातं ते दही पण खूप छान लागतं तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता किंवा मग एखाद्या झाडाच्या तुळशीच्या झाडाच्या म्हणजे तुळशीच्या बुडाला वगैरे तुम्ही त्यात पाणी घालून ठेवू शकता किंवा असा त्याचा छानसा वापर होऊ शकतो तर सुगड पूजन आपलं झालेलं आहे सर्व साहित्यांचं काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे तसेच तुम्ही बोरनान सुद्धा शक्य झालं तर तुम्ही या दिवशी संध्याकाळी करू शकता किंवा किंक्राती दिवशी जास्त करून करतात की किंवा बोरनान किंवा हळदी कुंकू हे किंक्राती दिवशी केलं जातं तर तुम्ही त्या दिवशी करू शकता काही अडचण नाही किंवा काही प्रॉब्लेम नाही तर मग तुम आय होप तुम्हाला ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे ही एकाच व्हिडिओमध्ये मिळाली असतील अजूनही काही तुमचे प्रश्न असतील काही तुम्हाला समजलं नसेल तर नक्की मला कमेंटद्वारे विचारा मी नक्की त्याचे उत्तरे देण्याचा प्रयत्न करीन आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशानी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ